पंधरा कुटुंबांना भेट देणार, त्या कुटुंबाबद्दल मध्ये त्यांच्याशी बोलणार, कारण त्या परिवारामध्ये समजा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे, एखाद्या परिवार परिवारामध्ये लाभार्थी नसेल, ते लाभार्थी कशी होईल यासाठी त्यांना मार्गदर्शन करणं, माहिती देणं. आणि त्याचबरोबर ज्या दहा योजना आहेत, म्हणजे दहापेक्षा जास्त योजना आहेत, परंतु आपण दहा योजना एक प्रायोरिटी करू, एक टॉप टेन ज्या योजना आहेत त्या आपण त्याची माहिती देऊ. आणि त्या एखाद्या कुटुंबामध्ये समजा सुशिक्षित बेरोजगार आहे तर आपण जी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली, सहा हजार, आठ हजार, दहा हजार स्टायपंड देण्याचा जो निर्णय घेतला, म्हणजे खाजगी कंपनीमध्ये तो अप्रेंटिसशिप करेल, आपल्या सरकारी महामंडळ असतील आपली त्याच्यामध्ये अप्रेंटिसशिप करेल, पण त्याचं स्टायपंड जे आहे, प्रशिक्षण भत्ता सरकार देणार आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये ही पहिली योजना आपण सुरू केली आहे. म्हणजे त्या घरामध्ये एखादा युवक असेल तर त्याला मार्गदर्शन करणं, एखादी मुलगी आहे आणि तिला उच्च शिक्षण घ्यायचं आहे तर तिला मदत करणं, त्याचबरोबर तीन सिलेंडर, गॅस सिलेंडर आपण मोफत देणार आहोत त्या कुटुंबाला, तर त्या कुटुंबाला त्या बाबतीमध्ये मार्गदर्शन करणं. त्याचबरोबर त्या कुटुंबामध्ये एखादा ज्येष्ठ नागरिक आहेत तर त्या ज्येष्ठ नागरिकांना वयोश्री योजनेचा लाभ कसा मिळेल, तीन हजार रुपये डायरेक्ट DBT मध्ये आपण ते त्यांच्या खात्यात आपण देणार आहोत, त्या बाबतीमध्ये ती माहिती त्यांना देणं. त्याचबरोबर जेव्हा ग्रामीण भागात जाऊ आपण तर शेतकरी जे साडेसात एच पी पर्यंत मोटर पंपाने शेती करतात त्यांचा आपण वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतलाय, तर त्यांची माहिती मागवणं, शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून तर ते फॉर्म भरणं वगैरे होईल, परंतु त्यांना हे आपण माफ केलेलीची माहिती त्यांना आपल्याकडून गेली पाहिजे. त्याचबरोबर कामगार कल्याण योजना ज्या आहेत, जे बांधकाम कामगार आहेत त्यांना किट देतो आपण, आणि घरेलू म्हणजे आपल्या ज्या काही महिला आहेत काम करणाऱ्या त्यांना देखील किट देतो भांड्यांचं, आणि त्यामुळे त्याची देखील माहिती त्या कुटुंबाला देणं. म्हणजे एका कुटुंबामध्ये आपण अगदी जी लेक लाडकी लखपती आहे, म्हणजे मुलीचा जन्म झाल्यापासून तर लाडक्या बहिणीपासून, लाडक्या भावापासून ज्येष्ठ नागरिक नागरिकापर्यंत या सगळ्यांना त्याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे आणि शेतकऱ्यांना देखील त्याच्यामध्ये कव्हर केलं आहे. त्यामुळे एक पूर्णपणे एका सर शासनाने पूर्ण एक इकोसिस्टीम तयार केलेली आहे आणि पूर्ण परिवाराला लाभ देणारी देणाऱ्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत. मला वाटतं हे पहिल्यांदा घडतंय आणि पहिल्यांदा घडतंय, त्यामुळे जसं आपण शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आपण यशस्वी केला. शासन आपल्या दारी म्हणजे काय, लाभ तर होते, योजना पण होत्या, लाभार्थी पण होते, परंतु त्यांना कधी लाभ मिळत नव्हता, कारण ते चकरा मारून फेऱ्या मारून तो लाभाचा नाद सोडून देत होते. मग शासनाने असं ठरवलं की लाभार्थ्यांना लाभ मिळाला पाहिजे म्हणून थेट शासन आपल्या दारी अशा प्रकारचा आपण तालुक्यावर जिल्ह्यावर कार्यक्रम घेतले आणि तिथं त्याच कार्यक्रमामध्ये लाभार्थी आपल्या व्यासपीठावर बसायचे, लाभार्थी समोर बसायचे आणि तिथे ट्रॅक्टर असेल, पॉवर टिलर असेल, ड्रोन असेल, तिथे घराची किल्ली असेल, महिला बचत गटाचे चेक असतील, विहिरीचे पैसे असतील, शेततळ्याचे पैसे असतील, ह्या सगळ्या योजना ज्या आहेत, या संजय गांधी योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, या सर्व योजनांचे पैसे आपण तिथल्या तिथे त्यांना चेकवर देतो. आणि आपल्याला माहित आहे की त्यामध्ये पाच कोटी अडतीस लाख लाभार्थ्यांनी लाभ घेतला. पाच कोटी अडतीस लाख लाभार्थी. जर आपण हे शासन आपल्या दारी घेऊन गेलो म्हणून, नाही त्याच्यातले कितीतरी लाभार्थी वंचित राहिले असते. आणि म्हणून शासनाच्या प्रत्येक योजना या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. आणि म्हणूनच आज आपण हे जे काही उद्यापासून हे करतोय कुटुंब भेट, ही कुटुंब भेट म्हणजे त्या कुटुंबाला देय असलेले लाभ, त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन, त्याच्याबद्दलची मदत त्या कुटुंबाला आपल्या कार्यकर्त्यांकडून मिळाली पाहिजे. आणि तर खऱ्या अर्थाने आपण सरकारने घेतलेले निर्णय त्याचा लाभ लोकांपर्यंत जाईल, लोकांना मिळेल. आणि म्हणून त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करणं हे त्यांना सांगितलं पाहिजे. त्यामध्ये ॲप स्टोअरमध्ये शिवसेना आपण कार्यकर्ते म्हणून जातो तिथं, तर त्याच्यामध्ये ते टाईप करणं, लगेच ॲप्लिकेशन दिसेल ते डाउनलोड करा, अशा प्रकारचं आपल्याला हे डिटेलमध्ये तुम्ही सांगा.
तुम्ही दाखवा ना.
हा, हे बघा,
हे लोगो आहे, हा लोगो असा दिसेल,
असा असा दिसेल,
असा.
हे असं आपल्याला दिसेल.
हा लोगो दिसेल ॲप स्टोर.
हा हा लोगो ॲप स्टोअरमध्ये दिसेल, तो तो आपण डाउनलोड केला पाहिजे. आणि त्यामुळे या ज्या योजना ज्या लोकांना माहीत नाही आहेत त्या लोकांना माहीत पडतील आणि जे लाभार्थी आपले आहेत त्या लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळेल.
लाभार्थी झाले नाही त्याचा डिटेल डायरेक्ट आपल्याकडे.
आणि जे लाभार्थी झाले नाहीत त्यांचं डिटेल जे आहे ते आपल्याकडे आल्यामुळे त्यांना आपल्याला अचूक असं मार्गदर्शन करता येईल आणि त्याचा लाभ त्या लोकांना मिळेल. शेवटी निर्णय घेतला आपण, अशा प्रकारच्या योजना झाल्या नव्हत्या आणि या योजना आपण यामध्ये लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. यासाठी ही आपला जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट, म्हणजे त्याला आपण नाव देतोय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, पण त्याच्या खाली ज्या इतर योजना ज्या आहेत, आता अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ पंधरा लाखापर्यंत कर्ज आपल्या युवकांना आपण देतोय. एक लाख युवकांना आपण कर्ज दिले, ते स्वतःच्या पायावर उभे आहेत, त्याचं व्याज सरकार भरतंय. त्यामुळे अशा अनेक ज्या योजना आहेत या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. तर खऱ्या अर्थाने सरकारने केलेले घेतलेले निर्णय आणि त्याचा लाभ ज्या उद्देशाने सरकारने निर्णय घेतले तो उद्देश सफल होईल. आणि म्हणून आपण जे सर्व पदाधिकारी आहेत, आता माझ्या सकट मी पंधरा घरं करणार आहे, त्यामुळे तुम्ही देखील सगळ्यांनी ते आणि उद्यापासून ॲप लॉन्च होईल, बरोबर, उद्यापासून. आणि त्यामुळे तुम्ही तिकडे भेट पंधरा घरांना भेट द्यायची आहे. पंधरा घरांना भेट न देता भेट दिली असं तुम्ही सांगू शकणार नाही, त्यामुळे ते लगेच कळणार आहे. हा, जिओ टॅगिंग आहे, त्यामुळे हा ट्रॅकिंग होईल. आणि त्यामुळे आपण प्रामाणिकपणे बघा, मुख्यमंत्री म्हणून मी स्वतः आज काम करतोय ट्वेंटी फोर बाय सेवन. आज आपण सगळे जमिनीवरचे लोक आहोत. आज बाळासाहेबांची काय शिकवण होती की बाबा तुम्ही मंत्रालयात लोकांना चकरा मारण्यापेक्षा तुम्ही थेट लोकांपर्यंत जा. आता मंत्रालयातून खाली उतरा म्हणाले, म्हणजे खाली उतरून त्यांना समक्ष भेटा. आपण त्या पुढे गेलो, शासन आपल्या दारी गेले, आपण गेलो. काही लोक घरी बसून सरकार चालू शकत नाहीत, त्यामुळे आपण शासन आपल्या दारी दारी म्हणजे कार्यकर्ता लोकांच्या दारात चांगला दिसतो का, त्यांना मदत करायला जातो. म्हणजे आपलं शिवसेने शिवसेनेचं जे ब्रीदवाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. म्हणून मी आता दुहेरी भूमिकेमध्ये आहे. आणि म्हणून आपला उद्देश एवढाच आहे, शासन शासनाचं काम करतंय, परंतु आपण प्रत्येक घरापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि आपण जर हे केलं तर मला वाटतं आठवडाभरामध्ये एक कोटी घरं होतील आणि पुढच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये दोन कोटी होतील. आणि हा आपण सगळा जर, आणि ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांचा पूर्ण डेटा आपल्याकडे येईल, त्यांना पूर्ण मदत आपण करू. काही लोकांना माहित नाहीये, काही लोकांना आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना विरोधकांनी थोडंसं मी विरोधकांच्या बद्दल बोलतो, चांगलं बोलतो, वाईट नाही बोलत, की सांगितलं हे हे योजनाच नाहीये, ही खोटी योजना आहे, ही फसवी योजना आहे. आणि हे बोलताना ही योजना लागू होणे म्हणून कोर्टात गेले, हायकोर्टमध्ये, हायकोर्टाने त्यांना लाडक्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला. आणि आणखी काही ना काही त्यांचे प्रयत्न चालू आहेत. म्हणून काही माझ्या बहिणींनी काय होईल, योजना सुरू होईल की नाही, पण शेवटी हे महायुतीचं सरकार आहे, हे जे शब्द दिले ते शब्द पाळणारं सरकार आहे. आम्ही जे जे देऊ शकतो तेच बोलणार आणि जे बोलणार ते देणार. आणि म्हणून आम्ही जेव्हा खात्यामध्ये पैसे रक्षाबंधनच्या अगोदर चार दिवसापासून खात्यात पैसे सुरू झाले, तेव्हा माझ्या लाडक्या बहिणींना देखील विश्वास झाला की या सरकारमधले भाऊ आपले खरे भाऊ आहेत आणि हे जे विरोध करणारे सावत्र भाऊ आहेत. त्यामुळे आता उरलेले जे ज्या बहिणी आहेत त्यांचं देखील आपण तीस सप्टेंबर पर्यंत आणखी आपण मुदत वाढ दिलेली आहे, हे देखील सांगायचं आहे. त्यामुळे तुम्ही सर्वजण आज याच्यामध्ये ज्या योजना आपल्या इतर आहेत त्या देखील महत्त्वाच्या योजना आहेत आणि एवढ्या तुम्हाला फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे आणि योजनांची माहिती द्यायची आहे. तुम्हाला ज्या योजनांमध्ये त्यांनी आता बेनिफिट घेतलेला नाही ते तुमच्यामुळे त्यांना मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय मागायला नाही जायचं आहे, द्यायला जायचं आहे. आणि आपण म्हणतो नेहमी की देणारं हे सरकार आहे, घेणारं नाही. त्यामुळे हे तुम्हाला दाखवून द्यायचं आहे, हे सरकार देणार आहे. आणि म्हणून आपण घेतलेले जे निर्णय आहेत महायुतीने, हे महायुतीचे निर्णय हे सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडवणारे आहेत.